सुपरस्टार म्हटलं नाही तरी मला चालेल, एक उत्तम अभिनेता म्हणून माझ्या नाटकाकडे, माझ्या चित्रपटांकडे, माझ्या मालिकांकडे, मी केलेल्या कामाकडे प्रेक्षकांनी डोळसपणे पाहावं. माझं काम आवडलं तर वैयक्तिक भेटून शाबासकी द्यावी.
नंतरचा प्रश्न थोडा चित्रपट या चित्रपटापेक्षा वेगळा आहे. नुकतंच शंभरावं नाट्यसंमेलन झालेलं आहे आणि अनेक लोकांनी तिकडे हजेरी लावली आणि मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे पण होते आणि तिकडे एक वेगळा मुद्दा त्यांनी तिथे मांडला की मराठी कलाकारांनी जेव्हा ते इतर ठिकाणी वावरतात तेव्हा एकमेकांचा मान राखणं गरजेचं आहे. तर त्याविषयी अनेक जण बोलतात, तुम्हाला तुमचा काय थॉट आहे त्याच्यावर?
पण मी राजसाहेबांनी या आधी म्हणजे चार पाच वर्ष झाली राजसाहेब ह्याविषयी बोलतायत आणि आमच्याशी वैयक्तिकरित्यासुद्धा ते बोललेले असल्यामुळे न ती चूक उमगून आमच्यातले अनेक कलाकार आता त्या पद्धतीने वागायला लागले. मला जाहीरपणे कुठल्याही कार्यक्रमामध्ये माझा कितीही जवळचा मित्र जितेंद्र जोशी असला तरी त्याला जाहीरपणे जित्या म्हणणं मला नाही आवडत. मी त्याच्या खांद्यावर हात टाकतो तो आणि मी एका ताटात जेवतो याचा अर्थ मी जाहीरपणे त्याला त्याच्या टोपण नावाने हाक मारावी का, तर नाही. त्याचं नाव जितेंद्र आहे तर जितेंद्रच म्हणावं, आनंद इंगळेला आनंदच म्हणावं, प्रसाद ओकला प्रसादच म्हणावं, ह्या मताचं मी आणि ते मी गेली अनेक वर्ष पाळतोय. पण त्याच्याही पलीकडे जाऊन ना आजकाल अनेक रियालिटी शोमध्ये असेल, म्हणजे कॉमेडी शोमध्ये असतील किंवा पुरस्कार सोहळ्यामध्ये असतील, त्यांच्या वैयक्तिक स्वभावावरती सुद्धा टीका टिप्पणी केलेली दिसते की त्यांचं वैयक्तिक आयुष्याच्या बद्दलसुद्धा काहीतरी कमेंट पास केलेली दिसते. सो ते सुद्धा टाळलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. नुसतं नावाचा उल्लेख आदराने केला पाहिजे असं नाही. तर हे सगळे दिग्गज कलाकार आहेत, त्यांच्याबद्दल आदरानेच बोललं गेलं पाहिजे, त्यांचा उल्लेखसुद्धा आदरानेच केला गेला पाहिजे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती विनोद करून काय हशील आहे असं मला कायम वाटत आलेलं आहे. सो I support राजसाहेब म्हणाले ते अगदी बरोबर. आणखीन त्यांनी त्याचं कारण असं सांगितलं की मराठीमध्ये सुपरस्टार नाही, सुपरस्टार नाही, याचं कारणच हे आहे की आपण लोकांना खूप घरातले जवळचे वाटतो. कारण म मराठीमध्ये नाटपा नाटकात काम करणारा पण pushkar shrotri आहे, टेलिव्हिजनवरती दिसणारा पण तोच pushkar shrotri आहे, सिनेमात दिसणारा पण तोच pushkar shrotri आहे.
आणि अनेक कार्यक्रमांमध्ये पण तुम्ही हजेरी लावता.
एक्झॅक्टली. तर त्यामुळे किंवा सुबोध भावे असेल, प्रसाद ओक असेल, हे सगळे रंगभूमी, चित्रपट, टेलिव्हिजन या सगळ्या माध्यमांमधनं दिसणार आहेत. सो जी एक सांस्कृतिक भूक म्हटली जाते प्रेक्षकांची, कल्चरल हंगर, तर ती कधीतरी इथे तिथे भागली जाते आणि म्हणून मग प्रेक्षक त्याला सुपरस्टार वगैरे म्हणत नाहीत. पण चित्रपटांकडे, माझ्या मालिकांकडे, मी केलेल्या कामाकडे प्रेक्षकांनी डोळसपणे पाहावं. माझं काम आवडलं तर वैयक्तिक भेटून शाबासकी द्यावी. पण प्रत्येक काम प्रेक्षकांनी बघावं, नीट छान मनापासून माझं प्रत्येक काम प्रेक्षकांनी बघावं. त्याच्यात चुकत असेल तर माझा कान धरावा, आवडलं नाही तर तेही सांगावं, आवडलं तर तेही सांगावं. मला सुपरस्टार नाही म्हटलं तरी चालेल, पण मला उत्तम अभिनेता म्हणून नाव कमवायचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न.
फार महत्त्वाचा थॉट तुम्ही शे शेअर केलेला आहे आणि.